सर्व पत्रकार बंधूंचं आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आष्टा नगरपालिकेची निवडणूक आज होते, पण आष्टा नगरपालिकेमध्ये आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमामधून सत्तेमध्ये असताना झालेली कामं आणि सत्तेमध्ये असल्यावर झालेले ठराव आणि यामधून मिळालेली मंजुरी आणि या माध्यमामधनं प्रशासक काळामध्ये त्या ठरावाच्या मान्यतेनुसार निधी मंजूर झाला, परंतु विरोधकांनी जाणून बुजून श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. जर विचार केला मटण मार्केटचा तर पंधरा बारा दोन हजार वीसचा हा ठराव आहे. या ठरावामध्ये गांधीनगरमध्ये दहा लाख लिटरची पाण्याची टाकी बांधणं, मटण मार्केट जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी मटण मार्केटसह नवीन बहुउद्देशीय इमारत उभा करणं अशा पद्धतीचा एक ठराव, त्याचबरोबर विविध ठिकाणी शॉपिंग सेंटर उभा करणं आणि नगर परिषद कार्यालय नूतनीकरण व अनुषंगिक कामे करणं हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतली कामं ह्या ठरावानुसार मंजुरीला पाठवली गेली आणि त्यामुळं जवळपास त्या काळामध्ये निधी मंजूर जवळपास दोन कोटीचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं निधी आला होता आणि यामधून पंच्याऐंशी लाख रुपये वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून त्याचा बांधकाम करणारा कॉन्ट्रॅक्टर कोण सहित टेंडर झालेलं हे आहे. त्यानंतर आपण बघितलं की मुदत संपल्यानंतर प्रशासक आलं आणि प्रशासक आल्यामुळं प्रशासकाने मग ही कामं कोणाच्या ठरावानुसार मंजूर केली आणि मग तुम्ही तुमच्या पत्रकामध्ये आम्ही मंजूर केली म्हणून किती लोकांच्या पुढं खोटं सांगण्याचा प्रयत्न तुमच्या पत्रकामधनं या ठिकाणी होते. आता इथंच विचार केला, मटण मार्केटचा आणि तुमचा संबंध काय सांगावं तुम्ही? आमच्या काळात आम्ही ठराव केला, तुमची सत्ताच नसली तर कुठला ठराव करणार? म्हणजे हे आत्ता त्यांनी मटण मार्केट उभारणी म्हटले बघा पंच्याऐंशी लाख रुपये, हे कुणाच्या काळात मंजूर झाले? सरळ पुरावा तुमच्या समोर आहे.
आणि ह्या पुराव्यानुसार आम्ही या ठिकाणी पहिला प्रश्न विरोधकांना या ठिकाणी विचारतो की तुम्ही काम कुठलं मंजूर केलं त्याचा पुरावे सहित जनतेसमोर जावा, अशा पद्धतीची जनतेची दिशाभूल करू नये अशी आमच्या आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे. हे अनेक अशा पद्धतीची कामं शहर विकास आघाडीनं केली. अगदी आपल्या नगरपालिकेमधला जो हॉल काकासाहेब शिंदे सभागृह होतं याचं सुद्धा नूतनीकरण याच वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं पूर्ण झालंय. आणि मग प्रशासक आल्यावर त्यांनी मागचा ठराव लक्षात घेऊन पुढचा ठराव मंजूर करून घेतला आणि ही कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. एक कोटी तेरा लाख पर्यंत जवळपास हा सभागृहाच्या बाबतीमध्ये निधी उपलब्ध झालाय. म्हणून माझा विरोधकांना पहिला प्रश्न आहे, हे काम खरं म्हणजे कुणी सुचवलं याचं उत्तर पहिला त्यांनी द्यावं आणि कोणत्या ठरावानुसार निधी प्रशासकीय काळामध्ये मंजूर झाला हे त्यांनी सांगावं. आता कौन्सिलचा ठराव आमच्या नगरसेवकांच्या सह्यासहित आहे. हे बघा, ठराव कोणाचा आहे, सह्या कोणाच्या आहेत, दोनशे तेहतीस नंबर हा ठराव एक आहे. हा कधीचा आहे? पंधरा बारा दोन हजार वीस. आता त्याच्यावर झुंजारराव पाटील सूचक आणि शेरनवाब देवळे अनुमोदक. मग जी कामं आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमामधनं ठरावानुसार मंजूर केली, शासनाकडनं निधी मागण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, हीच कामं तुम्ही कामं केली म्हणून वेगवेगळ्या पुस्तकामध्ये छापून पूर्णपणानं जनतेची दिशाभूल करतात. आता जनतेला आता लक्षात आले खरी कामं कोणामुळे झालेली आहेत. आम्ही पुरावेसहित जनतेसमोर नक्कीच जाणार आहे. हे दोन चार उदाहरणं आहेत आणि अनेक आमच्याकडे वेगवेगळे ठराव आहेत, ते सुद्धा येत्या दोन चार दिवसामध्ये आम्ही जनतेसमोर मांडणार आहे.
मागच्या काळात जर आपण बघितलं, आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून जी विविध कामं झाली त्या कामाच्या कामं आष्टा नगरपालिकेच्या सत्ताधार गटाने केली आणि ते आम्ही कामं केली म्हणून आज जे जनतेपुढं सांगितलं जात आहे. आता माझ्या पुढं त्याचा जर बघितलं तर ठराव क्रमांक एक दिनांक चार दहा दोन हजार एकवीसचा ठराव आहे, क्रमांक आहे तीनशे पाच. तर हा ठराव बघितला आपण जर बघितला तर कौशलचा ठराव आहे, ह्याला सूचक झुंजारराव शिवाजीराव पाटील आणि अनुमोदक अर्जुन राजाराम माने.
लिस्ट दाखवा काम केलेली काम
तर आपण हे जर बघितले, आता ही कामं ही संपूर्ण कामं केलेली आहेत आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून, ह्याचा ठराव झाला आहे.
टिक मार्क केलं
आणि जे आता पत्रक काढून जे आपले विरोधक विविध भागात जे दाखवायला लागल्यात, ही सगळी मंजूर झालेली कामं आहेत. मग माणसांची दिशाभूल करण्याचं काम हे ह्या माध्यमातून समाजापुढे जाण्याचा एक एक कलमी कार्यक्रम चालू आहे. आता आपण बघितलं इथे या ठिकाणी तर पहिला मुद्दा आहे सा अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटीमध्ये रस रस्त्याचं डांबरीकरण करणे, हा ठराव ह्यात आहे. ह्या पत्रकात त्यांनी बारा नंबरमध्ये दाखवलंय की आम्ही केलंय. आता दुसरा बघितलं तर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटीमध्ये गटार बांधणे, आर सी सी गटार बांधणे, ही हा तीनशे पाच ह्या अंतर्गत ही कामं झालेली आहेत.
गौतम
नगरपालिकेच्या ठरावा तीनशे पाच ठराव क्रमांक आहे हा. त्याचबरोबर गौसी गौतम हाऊसिंग सोसायटीमध्ये आर सी सी गटार बांधणे, त्यानंतर बघा गौतम हाऊसिंग सोसायटी इथे अण्णासाहेब डांगे कॉलेज रस्त्या रस्त्याजवळ असणारे खुल खुल्या जागेमध्ये वॉकिंग ट्रॅक व बगीचा याचं काम ह्या ह्या ठरावानुसार झालंय.
आर सी सी गटर
तर ते सुद्धा आपल्याला त्या बारा नंबरमध्ये ह्या बघा ह्या बारा नंबरमध्ये आहे, हे दाखवलंय. हे सॉरी आठ नंबरमध्ये आहे, बारा नंबर त्यात असेल. आपण जर बघितलं अजून अजून काम आहेत बरीचशीच. चांदोली वस वसाहतीत जलशुद्धीकरण केंद्र केंद्र येथे रस्ता डांबरीकरण करणे, हे चांदोली वसाहतीतल्या लोकांना आपल्या माध्यमातून हे झालेली मंजुरी आहेत सगळ्या.
जलशुद्धीकरण
चांदोली वसाहत इथे आर सी सी गटार बांधणे पंधरा नंबर ठराव क्रमांक आहे हा. असे काय ह्यातनं जनतेला काय दाखवायचं आहे आपल्याला? जनता काय म्हणणार आहे? जनता खुळी नाही आहे. आम्ही समाजापुढं आणि जनतेपुढं जात असताना हे ठराव जनतेला दाखवणार आणि त्या त्या विभागात त्या त्यावेळी असणारे आमचे नगरसेवक, त्या नगरसेवकांनी त्या जनतेतून आलेले कामं चा पाठपुरावा पाठपुरावा करून कौन्सिलला ठेवून मंजुऱ्या घेतलेल्या आहेत. आज आपल्याला आम्ही बोलत असताना प्रत्येक गोष्ट पुराव्याने बोलतो. तुम्ही कामं केल्यात ती तुम्ही केल्यात म्हणून सांगा, पण आम्ही केलेली कामं तुम्ही केल्यात म्हणून सांगण्यात काय अर्थ आहे? आणि जनतेला फसवण्याचं कारण काय? उघड मात्यानं तुम्ही पण जनतेपुढे जावा, उघड मात्यानं आम्ही पण जनतेपुढे येतो.
आष्टा नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं या स्वयंघोषित नेत्यांनी आष्टा शहर विकास आघाडीने केलेली कामं, आष्टा शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांनी जे जे ठराव मांडले, ज्या ज्या गोष्टी पुढे काम करायच्या आहेत त्यासाठी प्लॅन करून नगरपालिकेत ठराव मंजूर करून घेतले. पण दुर्दैवानं आणि भाजप सरकारच्या या काळात जाणीवपूर्वक मतदान पुढे ढकलल्यामुळं ही कामं प्रशासन काळात घडली आणि ही झालेली कामं आता वैभवदादांनी आणि संग्रामदादांनी सांगितली की आम्हीच केलीत असं जनतेला भासवून एक जनतेची दिशाभूल करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचबरोबर नुसतं आष्टा शहराच्या कौन्सिलला मंजूर झालेली कामं नाही, तर या प्रभागाचे दमदार आमदार आदरणीय jayant patil साहेब यांच्या माध्यमातून जे पाठपुराव्यातून जी कामं झाली त्याचा माझ्याकडे एक शासनाचा जी आर आहे, तो मी तुम्हाला दाखवत आहे. हे साहेबांचं आदरणीय maharashtra ग्रामीण रस्ते विकास संस्था मुख्य अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, हे संपूर्ण वाळवे तालुक्यातील जवळजवळ तीस किलोमीटरचे रस्ते आणि त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटी रुपयाच्या रकमेचे हे रस्ते आहेत. यातील दोन रस्ते आष्टा शहरासाठी आदरणीय jayant patil साहेब यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाले आणि याही रस्त्यांचं नारळ फोडून श्रेय घेण्याचं काम या स्वयंघोषित नेत्यांनी केलेलं आहे. असा प्रकार वाळव्यात उर्वरित कुठल्याही रस्त्याला झाला नाही. बागणीत बेरडमाची, आष्टा अंकोलखप, पोखर्णी आष्टा हे आष्ट्यातले आहेत. बावची फाळकेवाडी बागणी रस्त्याचा आहे. बेरडमाची, लवणमाची, मसुचीवाडी पवार वस्ती, नवेखेड जाधव वस्ती, बागणी गणेश पानंद. या तालुक्यात असा कुठेही प्रकार असा घडला नाही की कुठल्याही विरोधकांना जाऊन तिथे नारळ फोडले नाहीत, कारण jayant patil साहेबांच्या या पाठपुराव्यानं कामं झालेली आहेत. हे पत्र संभाजी शी माने मुख्य अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना पुणे यांनी दोन प्रती काढल्या आहेत. अधीक्षक अभियंता पुणे विभाग यांचे माहितीसाठी व कार्यकर्त्या कार्यकारी अभियंता सांगली यांचे माहितीसाठी हे पुराव्याचं पत्र आपल्या समोर आहे. आणि असं असताना केवळ स्टंटबाजी करून आपली राजकीय महत्वाकांक्षा वाढवण्याच्या उद्देशातून आणि आष्ट्याच्या जनतेची दिशाभूल करण्याच्या माध्यमातून आदरणीय jayant patil साहेबांच्या माध्यमातून पाठपुराव्यातनं झालेल्या रस्त्याचं सुद्धा श्रेय घेण्याचं एक मोठं काम त्यांनी जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. याचबरोबर तेही पत्र दुसरं आपल्याकडे आहे पंतप्रधान सडक योजनेचं, आष्टा नागठा, आष्टा वाळवा आणि आष्टा अडतुरवाट हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ते झाले. याचेही मागणीचा पाठपुरावा आदरणीय jayant patil साहेबांनी केंद्र शासनाकडे वारंवार केला आणि त्यातून हे दोन्ही रस्ते पूर्ण झाले. आता ह्या व्यतिरिक्त सुद्धा आदरणीय आमदार jayant patil साहेबांनी जवळपास पाच कोटीचा सुरुवातीला निधी दिला, एक कोटी ऐंशी लाखाची गटार दिली, त्यानंतर एक कोटी सत्याहत्तर लाखाचं परत दुसरं काम दिलं. आदरणीय शिंदे साहेबांचं अचानक सरकार आलं, एक कोटी सत्तावीस लाखाची पाच कामं केली. जवळपास सव्वीस सत्तावीस रस्ते हे आष्ट्याला जोडणाऱ्या शेतवस्ती, वाडी वस्ती, जे लोक मळ्यात जाऊन बरेच तीस तीस चाळीस चाळीस वर्षे राहिले आहेत, त्यांना जे लोकउपयोगी रस्ते आहेत हे यांना महत्वाचे करण्याचे काम आदरणीय साहेबांच्या आणि या फंडातून ह्या गेले दोन तीन वर्षात प्रशासन काळात झालेलं आहे. परंतु विरोधकांनी काय केलंय तर आमचं सरकार, आता माझा पत्रकार बंधूंना एक विनंती आणि प्रश्न पण आहे की सत्ताधाऱ्यांनी हे केलं नाही, सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही. प्रशासन काळात ज्यावेळेला कामं आणि लोणी खायची वाटणी चालू होती त्यावेळेला सत्ताधारी आम्ही म्हणून त्यांची त्यांची काय भांडणं लागली होती हे सर्व आष्टाच्या जनतेला ज्ञात आहे. त्यामुळं ह्या तीन वर्षातलं जे पाप झालंय किंवा जे कामाचं जे सगळं बिघडलंय वस्तुस्थिती आष्ट्यातली, आष्टा शहरातली दुर्गंधी, आष्टा शहरात काही ठिकाणी आता ह्या दोन तीन वर्षात कामगाराचे पगार सुद्धा लोटझाड करणाऱ्यांचे तटलेले आहेत. ह्याला जबाबदार कोण? तुम्ही काम केलं किंवा शासनाचं जे रेग्युलर येणाराच निधी आहे तो निधी फक्त वापरलेला आहे आणि तो आम्हीच केलाय, भासवण्याचं काम केलंय. आम्ही आष्टा शहराचे आष्टा शहर विकास आघाडीचे नेते jayant patil गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही नेहमीच सरळ आणि योग्य मार्गाने जाणारी लोक आहोत. पण ह्यांनी त्या येणाऱ्या निधीचा सुद्धा श्रेय घेण्याचं मोठं फसवणुकीचं काम, जे जे ह्या ठरावात जी जी कामं आहेत ती रेग्युलरच आहेत. हे शासनाचं D D P D C मधून येणारं तुमचा दलित वस्ती सुधारचा योजना, अशा अनेक जे रक्कम येतात ती स्वतःच्या नावावर टाकून आष्टाच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. आदरणीय साहेबांचं, आदरणीय आघाडीच्या कामाचं सुद्धा श्रेय घेण्याचं जे पाप यांनी केलंय त्यांना जनता आष्ट्याची कदापि माफ करणार नाही.
आता एवढंच नाही, हे आता नगरपालिकेतने ठराव मंजूर झालेले सुद्धा तुम्ही छापताय. सगळ्यात मोठं तुम्ही पाप कुठलं करताय तर स्थानिक विकास निधीमधून जो jayant patil साहेबांच्या स्थानिक विकास निधीतून मंजूर झालेले काम आहेत ही सुद्धा तुम्ही छापताय. तर तुमचा संबंधच काय छापायचा? म्हणजे आमदार निधी हा jayant patil साहेबांचा, पत्र कुणी मंजुरीसाठी दिलं jayant patil साहेबांनी, आणि ते काम तुम्ही तुमच्या पुस्तकात छापताय. म्हणजे किती खोटं बोलायचं ते रेटून बोल असं आता जनता सहन करणार नाही. लय खोटं बोलला, आता तीन वर्ष जनतेला आता कळा लागले, त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये आर पारची ही लढाई आमची होणार आहे. त्यामुळे तुम्ही काही जनतेपुढे मांडा, जनता आता ते मान्य करू शकणारच नाही. आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. हे आता नुसते टेलर आहे, टेलर आता नुसतं असल्यामुळे पुढे पिक्चर अजून भरपूर आहे. हे चार आठ दिवसामध्ये सगळा पोलखोल, ज्याने ज्याने जनतेला फसवण्याचं काम केलंय हा सगळा पोलखोल उद्याच्या चार पाच दिवसामध्ये आम्ही जनतेसमोर मांडणार आहे.